आता आपण काय काय पाहू शकतो इकडे?
तर आपण जस्टमध्ये पाहू शकतो जिताडा पर्ल स्पॉट पाहू शकतो.
सो मंडळी, पहिली गोष्ट तर आपल्याला तिकडे जावं लागेल. सो आपण सरांसोबतच त्या साईडला जाऊया. आणि सर, याला काय म्हणता तुम्ही?
आम्ही ह्याला तराफा बोलतो.
तराफा. सो पहिल्यांदा आम्ही तराफा एक्सपिरियन्स करणार आहोत. मी तर जातोय आणि आई आणि या साईडला येते बघा. चढू.
जर समजा आता अनोळखी माणसं एक चार पाच एकत्र अशी आली तर ते
हां, घाबरून म्हणजे
फीड खायला येत नाही.
हां.
आता बघा, तुम्ही इथे थांबा, मी त्या पिंजऱ्याला फीड टाकतो, तिथे मासे कसे येतील ते बघा.
हां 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 पण तिकडे आवाज आहे का? कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिले तर तुम्हाला गुड आफ्टरनून आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो तुम्ही आजचा थंबनेल आणि टायटल तर बघितलाच. सो आजसुद्धा आपण एक इंटरेस्टिंग गोष्ट बघणार आहोत आणि तीसुद्धा आमच्या इकडनं भरपूर लांब आहे बघायला गेलात तर. सो आपण प्रवास कंटिन्यू करूया, आता जास्त वेळ नको काढूया आणि बघूया आजचा आपला एक्सपिरियन्स कसा असणार आहे आणि काय अनुभवणार आहोत तिकडे गेल्यानंतर, काय बघणार आहोत. ओव्हरऑल मजा येणार आहे संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पहिली गोष्ट तर शेवटपर्यंत बघा. सो जास्त बोलत नाही, आपण आता डायरेक्ट आपल्या ब्लॉगकडे वळूया. So let's go. मंडळी, जाता जाताच आम्ही स्टॉप घेतलाय आणि आपल्यावरती प्रेम करणारे भेटलेत. आपलं नाव कसा?
प्रणव गोसावी.
प्रणव गोसावी.
हा, इथे.
सो आम्ही जस्ट मागाशी त्याला बघितलेला, पण तो मागे होता भरपूर आणि आत्ता गाडी घेऊन पटापट फास्ट एकदम आलाय. Thank you very much. असेच आमचे व्हिडिओ बघत राहा आणि आम्हाला तुमचा सपोर्ट नेहमी असाच राहून दे. कसे असतात व्हिडिओ?
बरे असतात, एक नंबर. सगळे मिळतात, सगळे याचे काकीचे, सगळे बाबांचे सगळे व्हिडिओ दिसतात.
Thank you very much. खूप भारी वाटतं मंडळी, असे अनएक्सपेक्टेड जेव्हा भेट होता ना आणि तुमचा प्रेम बघून एकदमच भारी वाटतं. जेव्हा कधी आम्ही असे बाहेर निघतो ना, आता तुमच्यामुळे एवढा हे झालेला आहे ना, काही जरी गेलो कुठच्या पण भागात तरी पण आमका असे भेटतात आणि म्हणजे आपल्यावर प्रेम करणारे.
हा, अगदी लहान मुलं सुद्धा अगदी आवडीने येतो धावत जवळ, तर आता खूप मस्त वाटतं.
एकदम भारी. आणि असं एक्सपेक्टच करूक नाही होते, अचानकच मुलं गाडी घेऊन साईड नाही गेलो आणि मगाशी बघितलेलो आम्ही, पण ते पण गाडी बघी होते, म्हटलं एवढा लक्षात पण येऊ नाही आमच्या. तर पुढे गेल्यानंतर आता गाडीच आमका दिसली आणि थांब थांब केल्यानंतर आम्ही थांबलो लगेच. खूप भारी वाटतं.
खरंच मस्त हो.
सो आता आपण डायरेक्ट तुमका ज्या लोकेशनवर आपण जातलो तिकडेच भेटते, कारण आता संध्याकाळ होत इलेली असा. सो कंटिन्यू करूया प्रवास, चला.
पोहोचलो मंडळी लोकेशनवरती आणि गाडी इकडे पार्क केली.
उतार चढाव बघा.
इकडनं आलो या साईडने.
चला आता परत.
आणि कुठे आलोय तुम्हाला आता खाली गेल्यानंतर सांगतो. आपल्याला खाली जायचं आहे. हे बघा आमची आत्या, आत्या चालते.
खाली वाट बघा किती सकलात घरा. आणि हे बघा आता घरा खाली म्हणजे असा जाऊ काय.
दाखवते आता तुमका वाट दाखवते. वाट एकदम मस्त आहे, इंटरेस्टिंग वाट. इकडे जास्त करणं उतार आणि जाताना चढाव.
पाय घसरला तर डायरेक्ट खाली.
जाताना चढाव.
वाटल्या ठेवू.
लाकडाक जाणार होते एकदा हाडूक, मग विचार केला इकडे मरण काळोख करतो.
हे बघा असं पडा ना.
हे बघा किती खोल आहे. ही रेग्युलरची वाट आहे चालायची.
पाय.
आणि या साईडला घर आहे आत्याचं आहे बघा.
विकत आणलंय.
आपण आता इकडनं आलोय, म्हणजे तिकडे गाडी पार्क केली, तिकडनं असे चालत इथे, इकडनं असा करत आता खाली.
मग मी आता ते म्हातारी म्हातारी फोटो वगैरे.
मंडळी तुम्ही समोरनं तर घर बघितलात आणि ही बघा आजी. आम्ही म्हणजे आम्हाला लहानाचं मोठं ज्यांनी केलं आहे तर इकडे आहेत आजी. हल्ली म्हणजे आता यायला म्हणजे प्रवास लांब जमत नाही तब्येतीमुळे, पण आम्ही म्हणजे खूप असं खेळलोय, भरपूर आठवणी आहेत जोडलेल्या.
तब्येतीमुळे नाही जमणार.
तर बऱ्याच दिवसांनी आजीला भेटते, एकदम असं भारी वाटते, मस्त.
चला जाऊन येऊया.
हो
येतो तो एक पटकन.
होय. पाहुण्यांची भेट तर मंडळी झाली आणि आता आपण परत चढाव चढतोय, जसं की बोलले मगाशी खाली उतार होतो. सो आता आपण डायरेक्ट आपण ज्या मेन ठिकाणी जाऊचा तिकडे जाऊया, कारण एकदम जवळ इल्लेलो, कारण त्यांच्याशिवाय आपल्याला ॲड्रेस कळायचो नाही, मेन माणूस पुढे असत. चला, बऱ्याच वेळानंतर आपण लोकेशनवर पोहोचलोय आणि आपण करेक्ट कुठे आहोत तुम्ही बघू शकता, पाठीमागे अशा प्रकारे केलेले आहेत. सो सविस्तर माहिती तर जाणून घेऊयाच. तर आपण आहोत करेक्ट कर्ली खाडीकडे आणि इकडे सर आहेत, सरांची तुम्हाला ओळख करून देतो. सर, जरा तुमचं नाव कसं आहे
माझं नाव सत्यवान गंगाराम चव्हाण.
आणि सर कशाबद्दल प्रोजेक्ट आहे थोडी माहिती मिळेल काय?
हा प्रोजेक्ट आहे मासे शिंपले या संदर्भात. हा प्रोजेक्ट आम्हाला गव्हर्मेंट अंतर्गत कांदळवन डिपार्टमेंटमार्फत मिळालेला प्रोजेक्ट आहे. गेली 3 वर्ष आम्ही हा प्रोजेक्ट राबवतो आहे. बऱ्यापैकी आम्हाला आर्थिक सहाय्य मिळतं आहे त्यात.
आणि सर कुठच्या कुठच्या प्रकारचे मासे असतात इथे?
आत्ता आमच्याजवळ आहे तो एक जिताडा चणक म्हणून आहे. नंतर आहे तो पल्सपॉट आहे, ग्रीन मसल आहेत, शिंपले.
सो आता आपण काय काय पाहू शकतो इकडे?
आता तर आपण जस्टमध्ये पाहू शकतो जिताडा, पल्सपॉट पाहू शकतो.
सो मंडळी, पहिली गोष्ट तर आपल्याला तिकडे जावं लागेल. सो आपण सरांसोबतच त्या साईडला जाऊया. आणि सर, याला काय म्हणता तुम्ही?
आम्ही ह्याला तरापा बोलतो.
तराफा. सो पहिल्यांदा आम्ही तराफा एक्सपिरियन्स करणार आहोत. मी तर जातोय आणि आई आणि या साईडला येते बघा. चढू.
हा, मुरली, तू ते मुरली मुरली एक मिनिट. आपण ते जण एका वेळेस जाऊ शकत नाही, दोन दोन <laughs> लिमिट आहे. तू आम्ही ते पोचलो ना का रिटर्न ओढून घे रशी, बाबलो तू ओढून घेतो, मग तू ते काय आरामात येऊ शकतो.
हा हा चला. हा चला.
मी का बसा?
हा चल.
आणि तुम्ही जरा पुढे बसला असता तर इथे या पहिलंच बरं.
थांबा थांबा, तुम्ही सांगशात ते बसते.
हां बरं, हां बरं, आरामात आहे.
बसा इथे. तर मंडळी, आपण अशा प्रकारे इथे बसलोय मस्त याच्यावरती आणि ते एक्सपिरियन्स आहे, त्यांना माहिती आहे. सो त्याच्यामुळे मी बसलोयच. उभा राहून तेवढा बॅलन्स झाला पाहिजे आपल्याला, कारण आपण फर्स्ट टाइम जातोय तिकडे.
बसा तुम्ही आरामात बसा, काहीच प्रॉब्लेम नाही. थांबा, आरामात थांबा थांबा. आता मी तिथे लावतो, पार्क करतो, मग आरामात तुम्हाला जाताना काहीच प्रॉब्लेम नाही.
उतरू.
हां जावा.
सो आपण तर इथे पोहोचलोय आणि जे आपल्याला इकडे घेऊन आलेत भाऊजी त्या साईडला आहेत ते बघा, ते पण येतीलच.
ये बाबल्या, मुरली
सो बघू शकता, हे दोरीच्या सहाय्याने इकडनं तिकडे ये जा करतात.
चौकात इकडच्या याच्यावर येऊ नका, ह्या याच्यावरनच चाला.
हो हो होय हो हो.
एक हात पकडला की आरामात चालवा.
सो आपल्याला थोडा पुढे जायचं आहे. हे बघा, आम्ही चालत चालत जातोय पुढे. थोडं केअरफुली चालायचं आहे. खाली बघू शकता अशा प्रकारे आहे, याच्यावरती पाय देऊन बघू शकताय मंडळी, भाऊजी पण आलेले आहेत या साईडला आणि यांच्यामुळेच मला प्रोजेक्ट कळतोय या साईडला. तर बघू शकताय अशा प्रकारचे पिंजरे केलेले आहेत, थोडक्यात केज, आणि याच्या आतमध्ये मासे आहेत. सो त्यांचा फिडिंग टाईमसुद्धा चालू असतो. किती वेळा फीड करता सर?
दिवसातनं 2 वेळा.
टायमिंग ठरलेला असतो काय?
टायमिंग ठरलेलं आहे, सकाळी 6:30 वाजता, संध्याकाळी 6:30 वाजता.
सकाळी 6:30 आणि संध्याकाळी 6:30.
आर्टिफिशियल फीड असतं ते, बाकी ह्याचं काय फीड नाही, क्रॅश फिश वगैरे नाही वापरत आम्ही.
ओके.
मारा दोन मारा.
बघू शकताय हालचाल होते, पण आता रात्रीचा टाईम आहे त्याच्यामुळे एवढं क्लिअर दिसत नाही.
तिकडची पिशवी दे इकडे. हे माशांचं काय सर, जर समजा आता अनोळखी माणसं एक चार पाच एकत्र अशी आली तर ते
हां हां, घाबरून म्हणजे
फीड खायला येत नाही.
हां.
आता बघा, तुम्ही इथे थांबा, मी त्या पिंजऱ्याला फीड टाकतो, तिथे मासे कसे येतील ते बघा.
हां हां हां
हां, म्हणजे ते आपण कसं म्हणजे बाकी म्हणजे जनावरं वगैरे पाळतो ना, तसं म्हणजे समजा अनोळखी माणसं वगैरे दिसली की म्हणजे हे ना होत.
घाबरतात ना ते स्वतःच्या जीवाला.
हां, म्हणजे मंडळी त्यांना रेग्युलरची सवय आहे त्याच्यामुळे. आणि आता अचानक जसं की आता आम्ही आलो आहे तर ते मासे एकदम हे येत नाहीत वरती.
कसले येतात ते, ते बघ कसले येतात ते.
बघू शकताय या तुलनेत म्हणजे इथे तुम्हाला आवाज एवढा आला नव्हता, पण तिकडे आवाज आहे का?
आणि ते
गपचूप जाऊन माहितीच आहे.
बघू शकताय या साईडला तुम्ही आवाज पण ऐकू शकताय.
ठीक आहे.
त्यांचा तुम्हाला मोठा व्हायचा पिरियड वगैरे आपण विचारून घेऊया. तर सर कसं आहे?
एकच मिनिट हा सर, फीड.
आम्हाला स्टॉकिंग साईज एक 35 ते 50 ग्रॅमच्या पीस दिला जातो आणि पर पिंजऱ्याला आम्ही 500 मासे सोडतो. आणि हार्वेस्टिंग एक 7 महिन्यानंतर हार्वेस्ट लायक होतात, म्हणजे सेल आउट लायक होतात. सेल
आणि कितीपर्यंत त्यांची हे होते म्हणजे?
50 ग्रॅमचं पिल्लू ते एक मेंट म्हणजे 7 महिन्यात एक 700 ग्रॅम, 500 ग्रॅम.
आणि आतापर्यंत जास्तीत जास्त किती म्हणजे असं किलोपर्यंत निघालं आहे काय?
निघाला तसं किलोपर्यंत निघतो, पण तो किरकोळ पीस असतात. पण सरासरी आपल्याला 500 ते 700चीच मिळते.
500 ते 700. आणि हार्वेस्टिंग झाल्यानंतर विक्रीसाठी कुठे कुठे जातात?
विक्रीसाठी गोव्याला.
गोव्याला.
गोव्याला मार्केट बऱ्यापैकी आहे.
म्हणजे एक 7 महिन्याचा पिरियड लागतो यांना.
7 महिन्याचा पिरियड लागतो.
आता हे तुम्ही कधी सोडलात?
हे आम्ही आता नोव्हेंबरमध्ये सुद्धा स्टॉक केलेले आहे.
नोव्हेंबरमध्ये.
आणि हे सगळ्यात मुद्द्याचा पॉईंट म्हणजे सर, हा सगळा प्रोजेक्ट आहे तो कांदळवन विभागामार्फत आहे, त्यांच्या अंतर्गत चाललेला प्रोजेक्ट आहे हे. त्यात आम्हाला ते 90% गव्हर्नमेंटचं अनुदान मिळतं आणि 10% आमचं असतं. अशा स्वरूपात चालतो प्रोजेक्ट.
सो मंडळी बघायला गेलात तर आम्हाला तर डोळ्यांनी तर मासे दिसलेत, पण कॅमेऱ्यामध्ये तेवढा कॅप्चर होत नाही. आणि पाणी पण तुम्ही बघू शकता, आता काळोख पडल्यामुळे काळं दिसते जास्त प्रमाणात, त्याच्यामुळे म्हणजे दिसत नाही एकदम प्रॉपर. सो नेक्स्ट टाईम जेव्हा आपण येऊ तेव्हा हार्वेस्टिंगचा टाईम असेल तेव्हा येऊ आणि तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील व्यवस्थित प्रकारे. आणि एक मस्त सरांनी माहिती पण दिली आणि एक कोण नवीन उद्योजक असतील तर माहिती घेऊन त्यामध्ये उतरू पण शकतात. तर मनापासून आभार सर, तुम्ही तुमचा आम्हाला किमती वेळ दिला. त्यांचं खरं तर काम चालू होतं तरीसुद्धा त्यांनी आम्हाला माहिती सांगितली, तर मनापासून आभार. काळोख मंडळी बराच झालेला आहे, बघू शकताय आलो तेव्हा कसं होता. आणि आता परत एकदा आपल्याला त्या साईडला जायचं आहे. ते बघा तिकडे आई आणि तिकडेच थांबले झालेले नाहीत. खूप भारी मस्त एक नवीन गोष्ट अनुभवली, आगळी वेगळी. आपल्याला न्यायला सुद्धा आले. ओके, आपण बसून जाऊया मस्त. चला.
हो, येतं.
चला मंडळी, फायनली पोहोचलो आपण या साईडला.
चला.
हे बघा आई आणि आईला आणि तर काही अनुभव तर आला नाही, पण मी जाऊन आलो तिकडे.
आम्ही ऐसूनच मजा बघली. भरती आहे ना?
हम्म. या दिवसाचा योग होता, म्हणजे ह्यांच्या घराकडे ना पूर्णपणे असे म्हणजे भोवती माड असत.
माहिती तर घेतली आणि आता आपला निघायचा टायमिंग झालेला आहे परत एकदा. आता घरी जायचं आहे, जेवढे आलो आहे तेवढाच आता प्रवास करायचा आहे.
फुलावर.
मस्त वाटला बाहेर ना, तुका कसं वाटलं आई?
भारी.
आई काय लांबनाच अनुभव येलो.
भारी भारी, लय भारी.
आई फुलांवरती अटॅक केल्यान. रिक्षातला पण लाईट्स लागल्या मंडळी. निघायचं टायमिंग झालं आपलं, निघालो आपण.
चला.
हा चला.
आणि आता एक तासभर लागेल घरी जायला.
हम्म.